आज दुपारी एक वाजल्यापासून सर्व शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे. तर आज दुपारी एक वाजल्यापासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप, रब्बी, अग्रमी पीक विमा इथं शंभर टक्के जमा. लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता तुमचे जे काही पैसे आहेत ते पीक विम्याचे कोणत्या खात्यामध्ये जमा होणार आहे व जमा झालेले आहे ते कशा पद्धतीने पाहायचं आहे. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचं आहे. इथं प्ले स्टोअर ओपन आपण केलेलं आहे. सर्चमध्ये टाकायचं तुम्हाला क्रॉप इन्शुरन्स. तर या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्ही चेक करू शकता. तर इथं क्रॉप इन्शुरन्सचं दिसेल जे की पीक विम्याचं सिम्बॉल. तर इथं आपण ओपन केलेलं आहे त्यामुळे ओपन दाखवत आहे. अनइन्स्टॉल जर असेल तुमच्या ह्याच्यात तर तुम्हाला इथे इन्स्टॉलचं ऑप्शन येईल, तर इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल. त्यानंतर इथं आपल्याला कंटिन्युअस गेस्ट म्हणून जे आहे क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्ही जसं आता मोबाईल नंबर टाकाल तर खाली इथं तुमचा मोबाईल नंबर येईल. मोबाईल नंबर सिलेक्ट करून सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. Verify your mobile number to continue. तर इथं तुम्हाला मोबाईल नंबर टाकून सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. तर आपण टाकून सेंड ओ टी पीवरती क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर आपला जो काही ओ टी पी आहे इथं सेंड झालेला आहे. तर प्रायव्हसीसाठी मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर आता या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये किती रुपये जमा झालेले आहे पीक विम्याचे, तुमचा पीक विमा दोन हजार पंचवीसचा असेल, चोवीसचा असेल, मंजूर झाला का ते सुद्धा तुम्हाला इथून चेक करता येणार आहे. तर इथं जे काय आपण इथं ओ टी पी आलेला आहे, ओ टी पीसुद्धा टाकलेला आहे. ओ टी पी जर घेत नसेल तर इथं रिसेंट ओ टी पीला जे काही टाईम आउट आहे हा टाईम संपल्यानंतर तुम्ही रिसेंट ओ टी पी करू शकता. तर आता आपल्याला व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला नाव दिसेल, कोणाच्या नावानं आहे ते. तर ज्या कोणाला पीक विमा मिळालेला नसेल तर यांनी एक चार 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 सात तर या हेल्पलाईन नंबरला कॉल करून तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता. तर इथं माय पॉलिसीजवरती तुम्हाला यायचं आहे. त्यानंतर जर तुम्हाला तक्रार करायची असेल तर तुम्ही इथून तक्रारसुद्धा देखील करू शकता. माय पॉलिसीजवरती आल्यानंतर सर्वात पहिले आपलं जे काही स्टेट आहे स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आपलं महाराष्ट्र. त्यानंतर खरीपचा चेक करायचं की रब्बीचा, तर इथं आपण खरीप सिलेक्ट करून घेऊ. कधी आहे प्रधानमंत्री फसल विमा योजना, तर यामध्ये दोन हजार अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस कशाचा चेक करू शकता. डेमोसाठी आपण दोन हजार चोवीसचा चेक करून घेऊ. प्रोसेसवरती क्लिक करायचं आहे. प्रोसेसवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दाखवेल अप्रुव्हल झालेलं आहे. त्यानंतर इथं पॉलिसी जे दाखवेल, कशा कशाचा पीक विमा तुम्ही काढलेला होता ते दाखवेल. तर इथं जे काही तुम्हाला दोन रुपयाचं जे काही सिम्बॉल दिसेल यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये जे काही अमाऊंट जमा झालेली असेल ती तुम्हाला इथं दिसेल की तुमच्या खात्यामध्ये किती रुपये इथं जमा झालेले आहे. तर यांच्या खात्यामध्ये अठरा हजार एकशे साठ रुपये जे की जमा झालेले आहे, जे की याची आहे. तर इथं तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही इथून चेक करून घ्यायचं आहे. तर आता आपण इथून बॅक येऊया.
बॅक आलेलो आहो. तर इथं आपण आता खरीप आपण जे की इथं तक्रार केलेली आहे दोन हजार पंचवीसची, तर इथं आपण इथं खरीप राहू द्यायचं आहे प्रधानमंत्री फसल विमा योजना. तर इथं दोन हजार पंचवीस आपण इथं सिलेक्ट ठेवलेलं आहे. प्रोसेसवरती क्लिक करा. प्रोसेसवरती क्लिक केल्यानंतर इथं जे काही आपण क्लेम आहे आपला पेड झालेला आहे, फक्त इथं अप्रूव्हल वगैरे काहीच आलेलं नाही. जे की आपण पैसे भरलेले आहेत ते तुम्हाला इथं दिसतील. तर आता जे की इथं पेड आहे, आपली जी काही तक्रार आहे आपण केलेली आहे, परंतु यावरती काहीच अप्रुव्हल झालेला नाही. जेव्हा अप्रुव्हल होईल तर इथं अप्रुव्हल झाल्याच्या नंतर तुमच्या खात्यामध्ये इथं जे काही पैसे आहेत ते इथं तुमच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा केल्या जाईल. त्यानंतर बॅक यायचं आहे. तर आता क्रॉप लॉस या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तेच आपल्याला चेक करायचं आहे की आता आपण दोन हजार पंचवीसचं चेक करत आहोत. तर इथं आपलं महाराष्ट्र जसंच्या तसं खरीप आहे की रब्बी आहे. तर आता आपल्याला खरीप सुरू आहे, प्रधानमंत्री फसल विमा योजना दोन हजार पंचवीस. जसं मी प्रोसेसवरती क्लिक करेल तर इथं जे काही आपण क्लेम केलेले आहे ते तुम्हाला इथं दिसेल. तर इथं क्लेम मी प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. सबमिटेड दाखवेल, टोकन नंबर दाखवेल, ते खालीसुद्धा दाखवेल. आपण कापसाची तक्रार केलेली आहे, तुरीची तक्रार केलेली आहे आणि सोयाबीनची जी की तुम्ही तक्रार केलेली आहे, जी की क्रॉप लॉस यामध्ये तुम्हाला दिसून जाईल. कम्प्लिटेड यामध्ये क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला काहीच दाखवत नाही, म्हणजे तुमचे जे काही इन प्रोस इन प्रोसेसमध्ये आहे, अधिकही तुमचा जो काही पीक विम्याचा फॉर्म आहे तिथं अप्रूव्हल झाले नाही. तर आता ज्यांना कोणी पीक विमा भरलेला असेल परंतु त्यांनी तक्रार केलेली नसेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर तक्रार करून घ्यायची आहे. न्यू क्रॉप प्लस यावरती क्लिक करून तुम्हाला अशा प्रकारचे दिसेल. तर इथून तुम्ही तुमची जी काही तक्रार आहे शेतामध्ये जाऊन करायची आहे. तर इथं डेमोसाठी मी एखाद्या दा करून दाखवत आहे. तर इथं तुम्हाला फोटो अपलोड करायचे आहे, इमेज अपलोड करायची आहे, व्हिडिओ अपलोड करायचा आहे. जे काही नवीन फीचर्स यामध्ये आलेले आहेत तर सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर तुम्ही तुमची तक्रार करून घ्यायची आहे. त्यानंतर इथं आल्यानंतर तुम्ही सर्व डिटेल्स इथून जे काही अप्लिकेशन फॉर्म आहे ते सुद्धा इथून चेक करू शकता. कस्टमर सपोर्टसुद्धा इथं तुम्हाला दिलेला आहे. एक म्हणजे हेल्पलाईन नंबर, दुसरा म्हणजे व्हॉट्सअप. तर याच्या थ्रूसुद्धा तुम्ही तुमची पीक विम्याची तक्रार नोंदवू शकता व तुम्हाला हवी असलेली पीक विमा संदर्भात माहिती घेऊ शकता. तर अशा पद्धतीने तुमच्या कोणत्या खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला आहे, ज्या शेतकऱ्यांना पीक विमा जमा जर झालेला नसेल तर अशांनी एक चार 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 सात तर या हेल्पलाईन नंबरला कॉल करून तुम्ही तुमची तक्रार नोंदवून घ्यायची आहे. आणि आता व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा इथं तुम्हाला जे की त्याचं चॅट करण्यासाठी तुम्हाला इथून मिळून जाईल. यावरती तुम्ही जसे क्लिक कराल तर डायरेक्टली व्हॉट्सअपमध्ये जाल व तुम्ही इथून चॅट करू शकता. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.